नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, साप्ताहिक राशी भविष्याचा वार. तेव्हा या आठवड्यात चंद्र मेष, कुंभ, मीन आणि मेष या राशींमधून प्रवेश करणार आहे, परिभ्रमण करणार आहे. तर त्या परिभ्रमणाचे 12 राशींवरती काय परिणाम होतील सर्वसाधारणपणाने ठोकताळे आपण बघूया. स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि तुम्हाला भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष रास, सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. काय तुमचे महत्त्वाचे कामं असतील ती डिले करू नका, सोमवार मंगळवारी करून घ्या. वरिष्ठांचं सहकार्य लाभेल, चांगलं होईल. त्यानंतर बुधवारी गुरुवारी मात्र स्वतःच्या मनावरती, जिभेवरती, डोक्यावरती ताबा ठेवा. चटकन राग येण्याची शक्यता आहे, कुणाला काहीतरी बोललं जाण्याची शक्यता आहे, त्यातून गैरसमज, भांडणं, वाद विकोपाला जातील, त्रास होईल, तेव्हा सांभाळून राहा. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार हे शांततेत दिवस जातील. एकंदरीत आठवडा हा बरा आहे. वृषभ रास, वृषभ राशींनी जी महत्त्वाची कामं आहेत तुमची, ज्याच्यामध्ये अडथळे आत्तापर्यंत येत होते, ती कामं तुमची सुटतील. नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगलं यश येईल. नवीन ऑर्डर वगैरे, पितृपक्ष सुरू आहे, 18 तारखेला पितृपक्ष सुरू होतोय, त्याच्या आत नवीन कामांचा शुभारंभ करा. काही महत्त्वाची कामं असतील तर ती उरकून घ्या. आठवड्याचा शेवट हा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. आकस्मिक खर्च होतील आणि त्यामुळे मनस्थिती ही बिघडेल. तरी आठवड्याच्या शेवटी सावध राहा. पहिले 4 दिवस अत्यंत उत्तम आहेत, जे कराल ते होईल. मिथुन रास, मिथुन राशीला रविवार म्हणजे 15 तारीख म्हणजे आज हा फक्त दिवस वाईट आहे. त्यानंतर हा सगळा आठवडा घेता घेशील किती दो कराने असा आहे. सुखाचा आहे, आनंदाचा आहे. जे ठरवाल ते काम होईल, मनातल्या इच्छा पूर्ण होतील. आपल्या चतुर बोलण्याने लोकांचे मन जिंकाल.
अनंत चतुर्दशी मित्रमंडळी, आप्त इष्ट यांच्याबरोबर आनंदात घालवाल. एकंदरीत आठवडा हा चांगला आहे, लाभाचा आहे, आनंदाचा आहे. मित्र मंडळी, भाऊ बहीण वगैरे भेटण्याचा आहे, तेव्हा आनंदात राहा. कर्करास. कर्करासवाल्यांनी सोमवार मंगळवार तोंडावरती ताबा ठेवला पाहिजे. काही अजीर्ण, अपचन वगैरे सारखा त्रास होण्याची शक्यता आहे. ॲसिडिटीचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहारावरती नियंत्रण ठेवा. आठवड्याचा उत्तरार्ध मात्र चांगला आहे. भावा बहिणींच्या भेटी होतील, छोटे मोठे प्रवास होतील, धार्मिक कार्यात भाग घेतला जाईल. शेवट आठवड्याचा नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने चांगला आहे. सिंहरास. सिंह राशीच्या माणसाने बुधवार गुरुवारी स्वतःवरती प्रचंड संयम ठेवणं आवश्यक आहे. मी म्हणतो तेच खरं, मी सांगतोय तसंच झालं पाहिजे असा हट्ट धरू नका. त्याने तुमचं नुकसान होईल, भविष्यात नुकसान होईल. आठवड्याच्या सुरुवातीला गृहसौख्य चांगलं लाभेल, पती पत्नींना सुख लाभेल. आठवड्याचा शेवट हा छोट्या मोठ्या प्रवासात किंवा आपल्या भाऊ बंधांबरोबर चांगला घालवण्यात जाईल. कन्यारास. कन्यारासवाल्यांसाठी हा आठवडा अत्यंत वाईट आहे. सांभाळून राहा. पैशाचा व्यय होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याचा, चोरी होण्याची, हरवण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. छोटे मोठे आजार होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावर मात्र म्हणजे बुधवार गुरुवारी कौटुंबिक सुख लाभेल. मात्र या काळात देखील मनावरती ताण राहील, दडपण राहील. त्यामुळे हा आठवडा अत्यंत काळजीपूर्वक व्यतीत करणं महत्त्वाचं आहे. तूळ रास. तूळ राशीला बुधवार गुरुवार वाईट आहे. बुधवार गुरुवारी थोडाफार त्रास, ॲसिडिटी किंवा ब्लड प्रेशर किंवा साखर वाढणं यासारखा काही थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. बाकी आठवड्याच्या सुरुवातीला संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीला जर काही चांगलं ॲडमिशन्स वगैरे हवे असतील तर त्या मिळतील. काही परीक्षा असतील तर त्या परीक्षांमध्ये चांगलं यश लाभेल. आठवड्याचा शेवट कौटुंबिक सुखात आणि आनंदात जाईल. वृश्चिक रास.
वृश्चिक राशीला आठवड्याचा शेवट वाईट आहे. आठवड्याच्या शेवटी शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा दुखणं काही आलंच तर अंगावर काढू नका, ताबडतोब औषध योजना करा. आठवड्याची सुरुवात चांगली आहे. घराबद्दल चांगली बातमी कळेल. नवीन घर घेण्याच्या बेतात असाल तर चांगल्या ऑफर येतील. एखादं घर पसंत पडण्याची शक्यता आहे किंवा विकत जर घ्यायचं असेल तर 17 तारखेच्या आत म्हणजे सोमवार मंगळवारी तुम्ही त्याबद्दल करार हा करून टाकलेला बरा, कारण 18 पासून पितृपक्ष सुरू होतोय, त्यामुळे अशी कामं पितृपक्षात नंतर करू नयेत. आठवड्याच्या मध्यावरती संततीकडून चांगली बातमी कळेल. तुमच्या मनोकामना ज्या असतील त्या पूर्ण होतील. महत्त्वाची कामं असतील ती पूर्ण होतील. आठवड्याच्या शेवटी मात्र त्रास आहे हे लक्षात ठेवा. धनुरास. धनुराशीला तुमच्या कर्तबगारीला वाव मिळेल. नवीन काम जर करायचं असेल तर त्याचा शुभारंभ हा सोमवार मंगळवारी करून टाका, कारण नंतर पितृपक्ष सुरू होईल. नंतर बुधवार गुरुवार हा थोडा मनावरती ताण राहील. आईकडून काही वाईट बातमी कळण्याची शक्यता आहे किंवा आईला काही त्रास होण्याची शक्यता आहे. घरामध्ये शब्द जपून वापरा, क्लेश होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र चांगला जाईल. सुसंगती तुमच्या आयुष्याच्या शेवटी, आठवड्याच्या शेवटी आयुष्यात सुसंगती राहील. ठरलेली कामं वेळच्या वेळी होतील, त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मकर रास. पैशासंबंधी जर काही कामं तुमचे अडकलेले असतील तर सोमवार मंगळवारी करून घ्या. कायदा मोडू नका. शक्यतोवर सामोपचाराने घ्या. गोड बोलून आपले पैसे वसूल करा. आठवड्याच्या मध्यावरती भाऊबंधांकडून चांगली बातमी कळेल. भाऊबंधांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. पराक्रमाला वाव मिळेल. नोकरीमध्ये असलात तर नवीन जबाबदाऱ्या अंगावरती घ्याव्या लागतील. आठवड्याचा शेवट गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. कुटुंबवत्सल असाल तर कुटुंबात, कौटुंबिक जीवनात, कौटुंबिक आनंदात रममाण व्हाल. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. कुंभरास.
कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात शारीरिकदृष्ट्या अत्यंत चांगली आहे. काही त्रास असेल तर तो नाहीसा होईल, काही आजार असेल तर तो बरा होईल. शरीर प्रकृती चांगली राहील, मनोवृत्ती उल्हासित राहतील, काम करण्यामध्ये आनंद राहील. आठवड्याच्या मध्यावरती धनप्राप्ती होईल, धनलाभ होईल. आलेले पैसे गुंतवून टाका, त्या दृष्टीने आठवड्याचा मध्य चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी छोटेसे प्रवास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. मीन रास. मीन रासवाल्यांनी सोमवार मंगळवार सांभाळलं पाहिजे, पैसा सांभाळला पाहिजे. पैशाचा व्यय होईल, खिसा पाकिट सांभाळा. कदाचित प्रवासामध्ये पैसे गहाळ होण्याची शक्यता आहे. अचानक खर्च येतील आणि त्यांनी गडबडून जाल, उधार उसनवारी करावी लागेल. प्रवासात असाल, स्वतःची गाडी चालवत असाल तर सावधगिरी बाळगा, सिग्नल तोडू नका, दंड होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा मध्य हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे, मानसिकदृष्ट्या चांगला आहे. एकंदरीत घरामध्ये शांतता आणि आनंद असेल. आठवड्याचा शेवट हा आर्थिक बाबतीमध्ये चांगला आहे. पैशाची जर कामं असतील अडकलेली तर ती आठवड्याच्या शेवटी होतील. त्या दृष्टीने आपल्या तोंडावरती गोड बोलून ताबा ठेवून लोकांकडून तुमची कामं करून घ्या. तेव्हा मंडळी, हा होता या आठवड्याचा एकंदरीत 12 राशींचा राशी भविष्याचा आढावा. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. हा तुम्हाला आवडला तर लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि हो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात. आम्हाला यूट्यूबच्या एकंदरीत जे ॲनालिटिक असतं त्याच्यावरून कळतं की सबस्क्राईब किती सबस्क्रिप्शन होतं आहे. त्या दृष्टीने तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मलाही आनंद वाटेल. 100च्या वरती आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडलेले आहेत आणि ते 1000 व्हावेत अशी माझी इच्छा आहे. पण तुम्ही जर सबस्क्राईब केलं, सबस्क्रिप्शनचा वेग वाढवलात तर मला हा 1000 व्हिडिओचा टप्पा गाठणं शक्य होईल. म्हणजे त्या दृष्टीने माझ्यात ताकद राहील. तर त्यामुळे सबस्क्राईब जरूर करा. तेव्हा हा आठवडा आपणास चांगला जावो. धन्यवाद.